कोणत्याही गोष्टीविषयी तक्रारी करत राहणं फार सोपं असतं, पण त्यातील चांगला भाग ओळखून त्याचं कौतुक करता येणं फार कठीण असतं. ते करायला शिका. दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात, मग ते नातं कोणतं का असेना. आणि ती नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात, ती आपली कधीच नसतात. आयुष्यात काही व्यक्ती अशा येऊन जातात की त्यांना विसरूही शकत नाही आणि त्यांच्याविषयी कोणाजवळ बोलूही शकत नाही. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता सर्वांसाठी. वाट दाखवणारेही पुष्कळ आणि लावणारेही, परंतु वाटच नसताना ती निर्माण करून त्यावर बोट धरून चालायला लावणाऱ्यांना कुठलीच उपाधी पुरेशी नसते. त्याच्यापुढे फक्त नतमस्तक व्हायचं असतं. माणसाने स्वभाव आपण बदलवू शकत नाही, पण समोरच्याचा स्वभाव लक्षात घेऊन आपण आपणास नक्की बदलू शकतो. आयुष्यात असे लोक जोडा जे वेळ येईल तेव्हा तुमची सावली अन वेळेला तुमचा आरसा बनतील, कारण आरसा कधी खोटं बोलत नाही आणि सावली कधी साथ सोडत नाही. कोणाच्याही बोलण्यावरून किंवा सांगण्यावरून माणसाची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसे दुरावणार नाही. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेते तेव्हा त्यापेक्षा मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते. कधी कुठल्याही व्यक्तीची सवय नका लावू, कारण ती आपल्याबरोबर चांगली असेल तोपर्यंत आपले गुण बघते आणि आपली शत्रू झाली की आपले दुर्गुण सगळ्यांना सांगते. अनेकदा जवळच्या व्यक्तीसाठी त्याचं आयुष्य असलेले आपण काही काळातच अर्थशून्य बनतो. म्हणजे जवळपास आपल्या अस्तित्वाचे भानसुद्धा समोरच्या व्यक्तीला राहत नाही. मग हे टाळणे, अनौपचारिकतेकडून औपचारिकतेकडे झुकणारे संभाषण वगैरे तत्सम गोष्टी छळू लागतात आणि आपण फक्त निमित्त मात्र उरतो समोरच्या व्यक्तीसाठी. आपलाही कोणाला कंटाळा येऊ शकतो ही जाणीव फार भयप्रद असते. कामापुरते दोस्त नकोत, माणुसकी ठेवणारे, एकमेकांना इज्जत देणारे निस्वार्थ दोस्त पाहिजेत. सुखात तर कोणीही येतं, दुःखात साथ देणारे मित्र हवेत. मग तो एक जरी असला तरी लाखात भारी असतो. मला कोणाची गरज नाही हा अहंकार आणि सर्वांना माझी गरज आहे हा भ्रम, या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला वेळ लागत नाही. आपण कितीही प्रयत्न केला तरी कोणाचा स्वभाव बदलू शकत नाही, कारण कांद्याला कितीही प्रेमाने कापला तरी तो अश्रू देत असतो. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते.
लोकांना गमवायला घाबरू नका, कारण जाणाऱ्याला फक्त निमित्त लागतं आणि साथ देणाऱ्याला मनापासून इच्छा लागते. खूप कमी लोक आपल्या आयुष्यात सुख आणि आशीर्वाद घेऊन येतात, पण खूप जास्त लोक आपल्याला कटू अनुभव आणि शिकवण देण्यासाठी येतात. आपल्या हजार चांगल्या शब्दांचा अंत करण्यासाठी एका चुकीच्या शब्दाकडे हजार लोक लक्ष ठेवून असतात. तुम्ही कितीही चांगले राहा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचंच समजणार, कारण दृष्टीने ऑपरेशन होऊ शकते, दृष्टिकोनाचे नाही. काय बोलावे हे ज्ञान ठरवते, कसे बोलावे हे कौशल्य ठरवते, किती बोलावे हे दृष्टिकोन ठरवते, परंतु एखादी गोष्ट बोलावी की नाही हे आपला संयम आणि संस्कारावर अवलंबून असते. आपल्या आयुष्यात सर्वात श्रेष्ठ, पवित्र आणि निस्वार्थी नातं म्हणजे मैत्री, जे कधी रक्ताचं नसतं पण पूर्ण खात्रीचं मात्र निश्चित असतं. खूप काही अपेक्षा करावी आणि सत्यात काहीतरी वेगळंच असावं, असे प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. कोणतीही अपेक्षा न करता मिळणारी गोष्ट जे सुख देऊन जाते त्याला तोड नसते, कारण मुद्दाम लावलेल्या एअर कंडिशनपेक्षा अचानक अंगावरून गेलेली गार वाऱ्याची झुळूक जास्त सुख देऊन जाते. उत्तर असूनही प्रत्येक वेळी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देता येत नाही. काही उत्तर स्वतःच्या तर काही इतरांच्या हितासाठी टाळावी लागतात. सासू सासऱ्यांपासून वेगळ्या राहणाऱ्या सुना दिवाळीला माहेरला आल्यावर भावाला सांगतात, आईबाबांना चांगलं सांभाळ. तोंडावर तिरस्कार करणारी लोक एक वेळ परवडली, पण आपलेपणाचा दिखावा करणारी लोक डेंजर असतात. जशास तसे वागतो आम्ही, तुमच्या मनासारखे वागलो नाही म्हणून मतलबी का आम्ही. डाव खेळता येणं सुद्धा गरजेचं आहे, कारण समोरचा चाल चालत असतो आणि आपण नाती सांभाळत राहतो. गोड बोलण्याचे सोंग करणारा माणूस कधीच कोणाचा हितचिंतक नसतो हे लक्षात ठेवा. खरं दाखवण्याचा आणि खोटं लपवण्याचा प्रयत्न करू नका, वेळ दोघांनाही जगासमोर आणते. जेव्हा तुम्ही एखाद्याचे जीवन खोट्याने उद्ध्वस्त करता तेव्हा ते व्याजाने घेतलेल्या कर्जाप्रमाणे व्याजासह तुमच्याकडे परत येते. नात्यामध्ये भांडण होणं पण फार गरजेचं असते, कारण तेव्हाच तर माहीत पडतं समोरचा आपली किती कदर करतो आणि आपल्याबद्दल काय विचार करतो. बोलणं बंद झाल्याने सगळी नाती तुटत नाही, कधी कधी काही नाती तुटू नये म्हणून बोलणं बंद करावं लागतं. काही गैरसमज नाती तोडतात तर काही गैरसमज नाती तुटावी म्हणून जपून बुजून केले जातात. प्रत्येक सत्य आणि असत्य गोष्टीला एक साक्षीदार असतो, तो म्हणजे परमेश्वर. डोळे झाकून काही लोकांवर विश्वास होता, नंतर कळलं तो फक्त माझा अंधविश्वास होता. सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधीच नसतं. आपण कितीही चांगले वागलो कोणाशी तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असूच शकतो. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्यांच्या आयुष्यात महत्त्वाचं असणं महत्त्वाचं. लोक गरिबासोबत असलेलं जवळचं नातं ही सांगायला कमीपणा समजतात, पण श्रीमंतासोबतच लांबचं नातं देखील अभिमानाने सांगतात. जेव्हा लोकांना तुमच्यामधल्या चांगल्या गोष्टी सहन होत नाही तेव्हा ते तुमच्या वाईट गोष्टी जगाला सांगत फिरतात.